अभिनेत्री सुकन्या मोने यांना मराठी मालिका विश्वाची महानायिका म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांनी असंख्य मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्यात आणि त्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. आभाळमायापासून ते ऑनलाईन शुभमंगलपर्यंत त्यांनी असंख्य मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. फक्त मालिकाच नाही तर चित्रपट विश्वातसुद्धा त्यांनी आपली उपस्थिती दाखवली. काही महिन्यांपूर्वी आलेला मराठी चित्रपट बाईपण भारी देवा तुम्हाला नक्कीच आठवत असेल. या चित्रपटातील त्यांची साधनाची भूमिका प्रेक्षकांना तुफान आवडली होती. प्रेक्षक अक्षरशः त्याच्या प्रेमात पडले होते. आणि आता या चित्रपटाशी निगडीत एक मोठा इव्हेंट झाला तेव्हा चित्रपटाचे सगळेच कलाकार एकत्र जमले होते आणि त्यांना आपला अनुभव सांगितला. या दरम्यान सुकन्या मोने म्हणाल्या की बाईपण भारी देवामुळे मला प्रेक्षकांचं अमाप प्रेम मिळालं. माझी नव्वद वर्षाची आई हे सगळं पाहते, त्याचा मला खूप आनंद होतोय. माझ्या आईचं एक स्वप्न आहे की मला ऑस्कर मिळावा, परंतु ते शक्य आहे. म्हणूनच मी तिला सांगितलं की या चित्रपटामुळे मला जे प्रेक्षकांचे प्रेम मिळालं ते सुद्धा काही ऑस्करपेक्षा कमी नाहीये. एकूणच सुकन्या मोने यांचं आपल्या आईवर खूप प्रेम आहे हे मात्र नक्की. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. अभिनेत्री.